नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेला तो प्रस्ताव फेटाळत खासदार उदयनराजे भोसले यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. सागर बंगल्यावर तब्बल दोन तास चर्चा सुरू होती. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेची घोषणा झालेली असताना देखील अजून सातारा लोकसभा मतदारसंघात महायुती तसेच महाविकास आघाडीकडून उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर भाजपकडून खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी खासदार उदयनराजेंच्या समर्थकांनी केली आहे. दरम्यान भाजपचे नेते तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी नुकतीच साताऱ्यात खासदार उदयनराजे यांची भेट घेत त्यांच्यापुढे एक प्रस्ताव देखील मांडला. मात्र तो प्रस्ताव नाकारत खासदार उदयनराजे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झाली. मंत्री महाजनांनी आणलेल्या त्या प्रस्तावाला नकार देत नाराज झालेल्या खासदार उदयनराजेंनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सागर बंगला गाठला. या ठिकाणी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटही घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झाली. या भेटीवेळी अनेक विषयांवर दोघांच्यात चर्चा झाली असून याची गुप्तता पाळण्यात आली आहे. तसेच या भेटीत नेमकी काय चर्चा झाली याची माहिती समोर आली नसली तरीही सातारा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने ही भेट महत्त्वाची मानली जात आहे.